नाव जर पूर्ण यादी भाग असेल, एकत्रित नाव असेल किंवा एकट्या दुकट्या कोणाचं नाव असेल, जर दुसऱ्या प्रभागात नंतर आवाज उठवलाच पाहिजे ना. आज याच्या मागे मला काय म्हणायचं, जर कोणी असेल तर मला काय म्हणते, ज्याच्या पोटात त्यामुळे त्याच्या पोटात गोळा कसा काय येतो?
त्रिवेणीनगर भागातली जवळजवळ तेवीसशे नावं तुम्ही अकरा नंबरला जोडली, म्हणजे ह्या प्रशासकीय गलथान कारभार आहे आणि हे राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय हे शक्यच नाही.
हे यादी भाग इकडे करून किंवा मतदान तिकडे करून या ठिकाणी केली शंका येते मला. सांगा, मग आवाज उठवण्याचं आमचं काम आहे, जर चुकीचं घडतं तर आम्ही बोलणार. मग ज्याच्या मनात काय नाही त्याला कशाला त्रास झाला पाहिजे.
येत्या काही महिन्यांमध्ये महानगरपालिकाच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे, मात्र त्याआधीच मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचं जे आहे ते सातत्याने आरोप होत आहे. तर ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अंतर्गतील प्रभाग क्रमांक बारा मध्ये मतदार यादीमध्ये मोठा घोळ झाल्याचा आरोप या ठिकाणचे माजी नगरसेवक पंकज भालेकर यांनी केलाय. नेमकं काय प्रकरण आहे ते जाणून घेऊया. खरं तर याआधी आपण पाहतोय आपल्याच प्रभागातील तळवडे गावठाणातील जवळजवळ बाराशे एकसष्ट मतदार जे आहेत ते दुसऱ्या प्रभागात गेले होते. मात्र आता आणखी एक बाब समोर आली, जवळजवळ तेवीसशे मतदारांची नावं जी आहेत ती वगळण्यात आलेली आहे. काय प्रकरण आहे, काय सांगाल?
आता ज्यावेळेस महानगरपालिकेच्या इलेक्शनची प्रारूप यादी प्रसिद्ध आली तर त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस ती प्रारूप यादी घेऊन आलो तर पहिल्यांदा अतिशय धक्कादायक बाब समोर आली. तर तळवडे गावठाण परिसरातील सगळी बाराशे एकसष्ट नावे संपूर्ण यादी भाग क्रमांक सातची नावं सगळी प्रभाग क्रमांक एक मध्ये टाकली होती. तर आपण पाहतोय की त्यानंतर आम्ही सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन सगळ्या आमच्या लोकांनी एकत्र येऊन मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभारलं. त्यानंतर आपण त्या सगळ्या त्यांच्या अधिकाऱ्यांना ते निदर्शनास आणून दिलं आणि त्यानंतर त्याचा सर्वे त्याप्रमाणे झाला आणि सर्वे नंतर आम्ही मला वाटतं त्या अशा बऱ्याचशा लोकांच्या हरकती त्या ठिकाणी नोंद करून त्या ठिकाणी आता सबमिट केलेलं आहे. तर बाराशे एकसष्ट नावाची यादी भाग सात होती, ती बऱ्यापैकी आता त्या सर्वे होऊन तर लक्षात आलं की ती यादी ही तळवडे गावठाण प्रभाग क्रमांक बारा मधलीच आहे. तर त्या ठिकाणी त्याची शहानिशा झालेल्या तशा हरकती पण नोंदवल्यात. आणि त्यानंतर जसे जसे सगळ्या याद्यांचा अभ्यास करण्याचा सर्वजण पुढे जात होतो तर आपण पाहिलं की आता आपण या ठिकाणी ज्या त्रिवेणीनगर परिसरात हा पण प्रभाग क्रमांक बाराचाच भाग आहे, तर या ठिकाणच्या एकशे यादी भाग एकशे तेरा ते एकशे अठरा आहेत. तर या ठिकाणचं देखील या ज्या सहा यादी भाग आहेत त्यामधल्या चार यादी भागांमध्ये जवळपास तेवीसशे नावं ही शेजारील अकरा नंबर प्रभागात मेजॉरिटीने गेलेली आहे आणि काही थोडी नावं एक नंबर प्रभागात गेलेली आहे. तर ही बाब आम्ही सगळी निदर्शनास आणून दिलेली आहे आणि निश्चितच त्याप्रमाणे आज त्या त्या दिवशी या प्रभागाचे प्रभाग अधिकारी असतील अतुल पाटील साहेब त्यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर आम्ही आपल्या ज्या आयुक्त असतील श्रावण हार्डीकर साहेबांना देखील सर्व पक्षाच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने बैठक झाली, त्या ठिकाणी या सर्व बाबी निदर्शनास आणून दिल्या आणि गेल्या आता तीन दिवसापासून या भागात सगळ्या घर टू घर त्यांनी सर्वे करायचं काम चालू आहे. त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे की ही चूक फार मोठी झालेली आहे प्रभाग क्रमांक बाराच्या संदर्भामध्ये. त्या ठिकाणी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर आता सर्वे चालू आहे आणि निश्चितच ती सर्व नावे ती बाराशे एकसष्ट नावं यादी भाग सात असतील आणि त्रिवेणीनगरची तेवीसशे नावे ही संपूर्ण या ठिकाणी नागरिकांच्या आंदोलनामुळे, प्रेशरमुळे ही सगळी प्रभाग क्रमांक बारा मध्ये या ठिकाणी येणार आहेत.
खरं तर ही बाब लक्षात आल्यानंतर आता तुम्ही मोठ्या प्रमाणात ज्या हरकती नोंदवत आहे, काय कशा प्रकारे ज्या हरकती तुम्ही नोंदवत आहे, कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय, काय एकंदरीत त्याची प्रोसेस आहे?
आता याची प्रोसेस अशी आहे की आपण पाहतोय की नागरिक स्वतःहून या ठिकाणी बऱ्याच जणांना सांगितलं जातं की याच्यामध्ये फॉर्म अ आणि फॉर्म ब आहे. त्याची प्रो-, प्रोसेस अशी आहे की फॉर्म हा स्वतः नागरिकांनी नेऊन त्या ठिकाणी आपल्या कुठल्या प्रभागात नाव गेलं आणि कुठल्या प्रभागात पाहिजे आणि त्या ठिकाणचा जर आत्ताचा इथला ऍड्रेस प्रूफ म्हणजे आधार कार्डचे झेरॉक्स किंवा इलेक्शन कार्डचे झेरॉक्स त्याला जोडून द्यायचे आणि स्वतः नेऊन द्यायचे. आणि ब फॉर्म जो आहे तो ब, ब फॉर्म असा आहे की तो तक्रार घेऊ शकतो किंवा मी तक्रार घेऊ शकतो, बाकीचे कोणी नागरिक या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते असतील स्वतः सगळ्या नावांची बा त्या ठिकाणी त्यांना जाऊन प्रत्येकाचा आधार कार्ड घेऊन हे नाव या ठिकाणी त्या प्रभागामध्ये गेले आणि ह्या प्रभागात पाहिजे असं आधार कार्ड आणि इलेक्शन कार्डचे झेरॉक्स किंवा लाईट बिल देऊन त्या ठिकाणी हे स्वतः सुद्धा तक्रारदार दोन प्रकारे घेऊ शकतो, स्वतः तक्रारदार देखील घेऊ शकतो आणि एक सगळ्या, अ, लोकांचा तक्रारदार म्हणून आपण स्वतः सुद्धा घेऊ शकतो, पण त्याला प्रूफ जोडायची आवश्यकता आहे.
खरं तर आता तुमच्या पाठोपाठ चक्क भाजपचे सत्ताधारी आमदार अमित गोरखे यांनी देखील या यादीवर आक्षेप घेतलेला आहे. कुठेतरी मोठ्या प्रमाणात याद्यांमध्ये त्रुटी आहेत, दुबार मतदार असेल, मयत लोकांची नावं असेल, त्या संदर्भात त्यांनी देखील आवाज उठवलेला आहे. याच्याकडे कसं पाहताय?
आता मला सांगायचंय, ज्यावेळेस पहिल्यांदा आम्ही आवाज उठवला तर त्यावेळेस आम्हाला ह्याच्यामध्ये स्टंटबाजी म्हणून हा असा ना हे केलं गेलं, हिनवलं गेलं. पण मला सांगा, ज्यावेळेस सुरुवात आम्ही केली खरंच अडचण म्हणून सुरुवात केली ना, मग मला सांगा आज त्यांचे आमदार बोलतात ते, आज त्यांचे प्रदेशाध्यक्ष देखील बोलतात की याद्यांचा खूप गोळ आहे. मला सांगा, मग जर आम्ही निदर्शनास आणून दिलं याच्यात चूक काय? आज नागरिक म्हणून प्रत्येकाला लोकशाहीमध्ये मतदान करण्याचा हक्क आहे, मग ते मतदान करण्याचा जर प्रत्येकाला हक्क आहे तर मग मला सांगा, जर आपलं बा-, नाव जर पूर्ण यादी भाग असेल, एकत्रित नाव असेल किंवा एकट्या दुकट्या कोणाचं नाव असेल, जर दुसऱ्या प्रभागात नंतर आवाज उठवलाच पाहिजे ना. आज याच्या मागे मला काय म्हणायचंय, जर कोणी असेल तर मला काय म्हणते, ज्याच्या पोटात त्यामुळे त्याच्या पोटात गोळा कसा काय येतो? मला एक सांगायचंय की बा जर कोणी म्हणत असेल ही स्टंटबाजी आहे तर मला सांगायचं चूक आहे, आहेच ना चूक. मग जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर असं दिसत असेल की हे चूक नाही, विनाकारण थोडे मग आता हे निदर्शनास आलं, मग सगळे कसे सगळेजण फॉर्म भरायला लागले का, तर खरंच चूक आहे. मग नागरिकांना जागरूक करण्याचे, प्रत्येकाला नागरिकाला मतदान करायचा प्रत्येकाला अधिकार लोकशाहीने दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्याच्यामध्ये प्रत्येक नागरिकाला या ठिकाणी ज्याचं वय पूर्ण आहे त्याला मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे जर आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलं, मला सांगा जर एखाद्या व्यक्तीचं नाव दुसऱ्या प्रभागात गेलं तिथे कोण मतदान करायला जाईल? कसं जाईल? जर चार चार पाच पाच किलोमीटर दुसऱ्या ठिकाणी आ-, त्या ठिकाणी केंद्र असेल त्या ठिकाणी कोण मतदान करायला जाणार? आणि त्या ठिकाणी त्याची व्यक्तीच नाही ना, ज्या जे लोक त्यांचे कामं करतात त्या प्रभागात ते व्यक्ती नसतील तर ते मतदान कोणाला करणार? मग हे प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये, त्यामुळे याच्यामध्ये जो आवाज उठवला हे आम्ही नागरिकांना मतदान करण्यासाठीच हा आवाज उठवलेला आहे.
नेमकं तुमच्याच प्रभागामध्ये एवढ्या जास्त प्रमाणात घोळ कसा काय आला, कोण नेमकं ह्याच्या मागे, काय कोणाकडे रोष आहे तुमचा? कारण तुम्ही म्हणताय की तुम्ही इतके दिवस झोपले होता, आता तुमच्या पोटात गोळा आला, नेमकं काय प्रकरण आहे?
आता मला सांगायचंय की ज्यावेळेस आम्ही आणून दिलं निदर्शनास, निदर्शनास जर आणून दिलं खरी बाब आहे म्हणूनच निदर्शनास आणून दिलं ना. आणि जर आज प्रशासनाने त्याच्यावर ऍक्शन घेतली, आज प्रभाग अधिकारी असू द्या, आयुक्त असू द्या, ज्यावेळेस ऍक्शन घेतात खरंच चूक आहे त्यांना निदर्शनास म्हणूनच ऍक्शन घेतली ना. मग जर ऍक्शन सांगितलं नसतं तर हे जर लोकांना कळलं नसतं तर मग लोकांनी काय मतदान दुसरीकडे जाऊन करायचं का? मला या ठिकाणी सांगायचं हा जो आमचा प्रभाग नंबर बारा आहे इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्राबल्य आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस दोन हजार सतराला देखील या ठिकाणी चार लोकांचं पॅनल आलते आणि त्यावेळेस देखील अशीच अडचण निर्माण झाली. त्यावेळेस तेवढे गावठाण भाग त्यावेळेस दोन अडीच हजार मताचा भागात चिखलीला जोडला, त्यावेळेस देखील आंदोलन करून आम्हाला तो जोडावा लागला होता. आणि आज तीच परिस्थिती पुन्हा एकदा हे यादी भाग इकडे करून किंवा मतदान तिकडे करून या ठिकाणी केली शंका येते. मला सांगा, मग आवाज उठवण्याचं आमचं काम आहे, जर चुकीचं घडतं तर आम्ही बोलणार, मग ज्याच्या मनात काय नाही त्याला कशाला त्रास झाला पाहिजे. मला सांगा, प्रत्येक जण या ठिकाणी आम्हाला कुठल्याही राजकीय स्टँड या ठिकाणी करायचं नाही. जे आहे आम्ही इलेक्शनला जे राजकारण करायचं, जे काय करायचं ते आम्ही त्यावेळेस करू, पण आज नागरिकांना मतदानापासून या ठिकाणी वंचित ठेवण्याचा कुणालाही अधिकार नाही. नागरिकांना त्यांच्या मत नागरिकांना मतदान कुणाला करायचे ते ठरवतील, पण त्यांचा जर हक्क आहे तो त्यांना मिळवून द्यायची जबाबदारी आमच्यासारख्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची देखील आहे असं मी समजतो. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हा आवाज उठवलेला आहे आणि त्या संदर्भात त्या ठिकाणी सगळीकडे आता फॉर्म भरण्याचा, नागरिकांना जागरूक करण्याचं आणि महानगरपालिकेने देखील प्रशासनाने सर्वे चालू केलेला आहे. त्यामुळे सगळी नावं त्या ठिकाणी आमच्या हे जो आम्ही आवाज उठवला सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याला निश्चितच यश मिळणार आहे आणि सगळ्यांची नावं या ठिकाणी परत एकदा प्रभाग बारा मध्ये येणार आहे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागच्या निवडणुकीत देखील तेवीसशे नावं वगळण्यात आले होते दुसऱ्या, हा, आणि त्याचबरोबर आता देखील हे करण्यात आले. नेमकं कोण आहे ह्याच्या मागचा सूत्रधार, कोण हे गाठ घालतोय?
आता हे जे ह्याच्यामध्ये आरोप करतात ते हेच लोक विनाकारण जर आरोप करत असेल, हे चांगलं काम चालले, लोकांचे मतदान आपण इकडे घेतोय आणि जर यांना याला ह्याच्यामध्ये राजकारण आणायचे हे ठरवा कोण कोण घेते, तुम्हाला जनता सूत नाही याच्या पाठीमागे कोण आहे.
जर आता तुम्ही एवढ्या हजारोच्या संख्येने हरकती नोंदवता, ते निवडणूक आयोगाकडे तुम्ही हे सगळ्या हरकती पाठवताय, त्याला प्रूफ तुम्ही जोडताय, ऍड्रेस प्रूफ असेल ते सगळं, मात्र याच्यावर जर मार्ग निघाला नाही तर काय भूमिका घ्याल तुम्ही?
आता आम्ही गेल्या बऱ्याच दिवसापासून आता याचा प्रोसेस चालू आहे, प्रशासनाने देखील मनावर घेतले, मग त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितच हे काम होईल. पण जर नाही का झालं तर निश्चितच आम्हाला या सगळ्या नागरिकांना एकत्र येऊन पुण्याचे एकदा आम्हाला आमच्या आंदोलनाची पुढची दिशा ठरवावी लागेल.
निश्चित आपण पाहतोय आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बारा मधील माजी नगरसेवक राष्ट्रवादीचे पंकज भालेकर होते. खरं तर आक्रमक प्रतिक्रिया त्यांनी दिलेली, त्याचबरोबर आणखी काही या ठिकाणी लोक आहेत. दादा, काय नेमकं तुमचं म्हणणं आहे यामध्ये?
आमचं म्हणणं एवढंच आहे की प्रभाग क्रमांक बारा मध्ये जे नाव आहेत, प्रभाग क्रमांक बारा हा पहिल्यापासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि हे त्या बालेकिल्ला तोडण्यासाठीच हे षड षडयंत्र रचलं जातं असं आमची ठाम भावना आहे. आमची
कोण कोण षडयंत्र असतं? म्हणजे तुमचं जसं तुम्ही म्हणताय पॅनल आला होता मागच्या वेळेस, कोण ह्याच्या मागे?
ते म्हणजे विरोधी पक्ष असणारच ना, डेफिनेट असणार ना, कारण की एवढी नावं जर तुम्ही बघताय तेवढ्यामध्ये सात नंबरची यादी जी आहे, सात नंबरची यादी त्याची जी बाराशे एकसष्ट नावं एक नंबरला जोडली गेली.
परत त्यानंतर त्रिवेणीनगर भागातली जवळजवळ तेवीसशे नावं तुम्ही अकरा नंबरला जोडली. म्हणजे ह्या प्रशासकीय गलथान कारभार आहे हा. आणि हे राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय हे शक्यच नाही, असं आमचं ठाम मत आहे.
म्हणजे जाणून बुजून सगळं केलं जात आहे. याआधी तळवडे गावठाण्यातले जवळजवळ बाराशे लोक एक नंबरला नेले होते, त्याचबरोबर आता जवळजवळ तेवीसशे, म्हणजे हा धक्कादायक आकडा आहे, तेवीसशे मतदार जे आहेत ते आता अकरा नंबरला जोडण्याचं काम चाललंय. म्हणजे नेमकं काय आहे याच्या मागचं कारण, काय, कोण आहे याच्या मागे?
निश्चितपणे या ठिकाणचा मतदार आहे तो बाहेरच्या वार्डमध्ये शिफ्ट करून इथल्या लोकांना मतदानापासून वंचित ठेवण्याचं हे काम आहे. पण याची सुरुवात आम्ही केलेली आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा सत्तावीस तारखेला या याद्या प्रसिद्ध झाल्या, ज्यावेळेस ही बाराशे एकसष्ट नावं चिखलीला जॉईन झाली आणि आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही हे सगळं प्रशासनाला दाखवून दिले आणि तिथनं नंतर या सगळ्या गोष्टीला आवाज फुटलेला आहे. आणि निश्चितपणे आमच्या सगळ्यांची एकच भावना आहे, आम्हाला इतकं राजकारण करायचं नाहीये. मतदान आल्याच्या नंतर लोक ठरवणारे मतदान कुणाला करायचं ते. पण आमची एक सर्वांची प्रामाणिक भावना आहे किंवा जे मतदार विधानसभेला हडपसरला शिफ्ट झाला, मरकळला शिफ्ट झाला किंवा अजून इतर शिफ्ट झाला, तो मतदार त्यावेळेस मतदानापासून वंचित राहिला. तर तीच एक भावना आमची आता सर्वांची आहे किंवा जो मतदार अकरा नंबर मध्ये गेला, जो मतदार एक नंबर मध्ये गेला, त्याला आपल्या प्रभागामध्ये आणून तो मतदान कसा करेल यासाठी आम्ही हे सर्व गेले चार पाच दिवस प्रशासन संघ बांधतोय. सर्व तेवढे ग्रामस्थ असतील, आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सामाजिक जे राजकीय कामं करतात ते सगळे लोक असतील, यात कोणता राजकीय भाग नाहीये. पण कोणताही मतदार मतदानापासून वंचित राहू नये हाच आमच्या सर्वांचा एक उद्देश होता.
निश्चित आपण पाहतो आपल्यासोबत प्रभाग क्रमांक बारा मधील काही नागरिक होते, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक पंकज भालेकर होते. माझ्या मागे तुम्ही पाहू शकता इथं मोठ्या प्रमाणात जे आहे हरकती नोंदवायची मोहीम सुरू आहे. निश्चित आपण पाहतो यामध्ये कुठेतरी पंकज भालेकरांनी केलेल्या आरोपानुसार यामध्ये कुठेतरी राजकीय हस्तक्षेप होतोय का हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास सूर्यासह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.